नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि तुम्ही बघत आहात पवार ॲग्रो फार्मचा हा मिरची प्लॉट आहे. आपण कुक्कुटपालनाबरोबर आता मिरचीची लागवड केलेली होती. सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपला हा मिरचीचा प्लॉट लावला होता. तर व्हरायटी आपली आहे पंचावन्न एकतीस आणि आज तारीख आहे तीस सहा दोन हजार चोवीस. तर आज रोजी आपल्या प्लॉटला पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय आपला एक पूर्ण तोडा पण झालेला आहे. पाचशे ते सातशे किलो आता आपली मिरची निघलेली आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा आणि ही प्लॉट कसा आहे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण एक ब बेचाळीस ते एक्केचाळीस टेम्परेचरमध्ये हा मिरची प्लॉट लागण केली होती. तर आज पाऊस पडत आहे आणि खूप पाऊस पडलेला आहे आणि टेम्परेचर आता लो झालेलं आहे. तर आपला प्लॉट कशा पद्धतीने सेट झालेला आहे हे तुम्ही बघू शकताय. तर आता आपल्या हे मिरची प्लॉटमध्ये गवत पण झालेलं आहे. तर आपला रोटर मारण्याचं काम पण चालू आहे. तर आपण आपले देशी पण औषध मारत आहे आणि जे आपले केमिकलयुक्त आहेत ते पण आपण वापरत आहे. तर देशी औषधं जे आपण बनवतो त्याचा आपण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणारच आहे. आपल्या मिरची पिकामध्ये कोणत्या पद्धतीचं औषध आपण वापरतो, तर संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो मिरची प्लॉटचा हा. तर हे ट्रॅप पण आपण बसवलेले आहेत, म्हणजे तीन पाकिट आपण ह्या एक एकरच्या एरियामध्ये बसवलेले आहेत. तर ह्याचा बघू शकता तुम्ही पांढरी माशी किंवा वेगवेगळे कीटक जे आहेत, तुडतुडे, पतंग, हे वेगवेगळे किडे ह्या ट्रॅपला चिटकून बसत आहेत. तर ह्याचा वापर आपण केला पाहिजे. आपल्या पालेभाज्या असतील किंवा फळपिकं असतील तर त्यामध्ये हे ट्रॅप लावले पाहिजेत. तर हे आपण स्वतः मिरची प्लॉट लावलेला आहे. तर एक इतीच्या मापाची ही मिरची आपली झालेली आहे पंचावन्न एकतीस व्हरायटी असल्यामुळे. तर टेम्परेचरमुळं आपला खूप स्लो प्लॉट झालेला होता, तरी पण आता पावसामुळे आपला प्लॉट व्यवस्थित झालेला आहे. तर पंच्याहत्तर दिवसानंतर तुम्ही हा प्लॉट बघू शकताय. आणि आधीचा जो आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर संपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, कसे कसे जे आपण व्हिडिओ बनवलेलेच होते आणि मिरची लागण केलेली आहे आपण. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकताय. तर आता इथून पुढे पण आपण सर्व किती टन मिरची आपल्या ह्या प्लॉटवरती निघलेली आहे, किती दिवस प्लॉट हा चालणार आहे, हे तुम्हाला आपण यूट्यूबच्या माध्यमातून, आपला शेतकरी उद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल आहे, तर याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतो आहे आणि जी पण माहिती आहे ती आपल्या स्वतःच्या प्लॉटवरची आहे. आणि आपण जे व्हिडिओ बनवतो ते आपण जे प्रयोग करेल आपल्या शेतावरती तेच आपण तुमच्यापर्यंत पोचवत असतो. तर आता कुक्कुटपालन पण आहे आपलं आणि हे आहे आपलं आता मिरची प्लॉट. तर आपण जे पण काही बनवलेलं आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की शे सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनला एक क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही मिरची प्लॉट तुम्हाला कसा वाटला हेही नक्की कळवा.
अरे अरे बाहेर हा नाही, अरे इकडे पडलो गो.
तर आपण ह्याच्या हवेसाठी म्हणजे साईडने वार येते त्यासाठी इन्सेक्ट नेटसुद्धा लावली होती, पण आता पावसामुळे वारा खूप कमी जास्त होतो, तर व्हायरस न येण्यासाठी तो आता शेडनेट आपण काढून टाकलेली आहे. इन्सेक्ट नेट होती ती, म्हणजे वारा खेळता राहिला पाहिजे. जर वारा खेळता नाही राहिला तर व्हायरस येण्याचे चान्सेस जास्त असतील, म्हणून आपण हे काढून टाकलेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकताय फुलकळी पण किती सेटिंग झालेली आहे. तर ही पूर्ण तोडा चालू आहे आपला, तोडत आहे. तर तो पूर्ण तोडा झाल्यानंतर पण आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट देणारच आहे, औषध सोडणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण किती माल निघतोय ह्याचा एक छोटासा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर हे अशा पद्धतीनं काही झाडे बोकडलेले आहेत, तर ते आपल्या जे उन्हाच्या टेम्परेचरमुळे झालेले होते. तर बाकीचे जे आहेत ते व्यवस्थित झाडे आहेत. तरी तुम्ही बघू शकताय की पूर्णपणे प्लॉट कसा आलेला आहे. आणि तर आपल्या ह्या मिरचीला आपल्या पन्नास ते पंचावन्न रुपये किलोला रेट भेटत आहे सध्या. तर आता पाऊस पडल्यामुळे खूप मिरच्या आता बाजारात येत आहेत, त्याच्यामुळे आपण लोकल मार्केटला टाकत आहे सध्या तरी. तर त्याच्यामुळे आपला कमी जास्त रेटमध्ये होत आहे. तर आपण एकदम जास्त जरी पंचावन्न एकतीस मिरची लागवड करणार असाल तर मिरची बाहेर पाठवण्याचं नियोजन आपण नक्कीच करा मित्रांनो, कारण की आपल्या लोकल मार्केटला ही मिरची जास्त चालत नाही आहे. तर सिटीच्या ठिकाणी ही मिरची पाठवली तर नक्कीच आपल्याला दोन पैसे होतील. आणि याचं कसं आहे, उत्पन्न जास्त होतं मित्रांनो, याला मिरची जास्त लागते. तर तुम्ही जसं तोडाल तसं तुम्हाला मिरची इथून भेटणारच आहे. तर किती टन ॲव्हरेज निघतं आहे हे आपण आपल्या नंतर सांगणारच आहे आपण व्हिडिओ बनवून. तर हे कशा वाटत आहेत मिरच्या बघा मित्रांनो, एक ईत लांब आहे मिरची जवळ, तर हिरव्या आहेत मिरच्या ह्या, म्हणजे थोडंसं पिवळा कलर दिसतोय व्हिडिओच्या माध्यमातून, पण पिवळा कलर नाही आहे मिरच्यांचा. तर व्हिडिओ चालू असल्यामुळे मोबाईलमधून दिसतंय तसं. तर हे बघू शकताय तुम्ही, मी हातावरती मिरची ठेवलेली आहे.
आणि आपण पूर्ण हे प्लॉट हा उन्हाळ्यामध्ये लागवड केला होता. तर तुम्ही त्याचा आधी व्हिडिओज बघितला असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर नसतील बघितले तर नक्की बघा. आणि आज तुम्ही हा प्लॉट बघा कसा. तर आपण कोणी कोणी मिरची लागवड केली आहे त्यांनी नक्कीच कमेंट करा आपण कोणती व्हरायटी लावली आहे आणि काय रेट चालू आहे. तर आपल्या लोकल मार्केटला जी मिरची चालते मित्रांनो ती आपण लावायला पाहिजे. ही जर मिरची लावली तुम्ही तर ही बाहेरच्या मार्केटला चालू शकते. तर त्याचं नियोजन तुमच्याजवळ असेल तर तुम्ही नक्कीच ही पंचावन्न एकतीस व्हरायटीची जी मिरची आहे ती लागवड करू शकता. या मिरचीतून भरपूर उत्पन्न आहे आणि जास्त प्रमाणात ह्या मिरच्या लागतात ह्याच्या. तर तुम्ही हे जे मिरच्या बघताय तर ते आत्ता सध्या एक दोन ते अडीच फूट उंच झाडं झालेले आहेत मिरचीची. तर ह्याच्यापेक्षा पण जास्त येतात, पण आपला प्लॉट हा उन्हाळ्यामध्ये लागण केल्यामुळे थोडासा स्लो आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला असा दिसत आहे. काही तूट पण झालेली आहे याच्यामध्ये, काही रोपं मरलेले आहेत त्या जागची. तर कसा वाटला व्हिडिओ, भेटूया पुढच्या व्हिडिओ.